तो म्हणता आहे का गणपती स्तोत्र म्हणतस त्यात काय म्हटलंस म्हणजे तुझ्याकडे आता गणपती पूजन इल्यापासून म्हणजे वडिलांच्या नंतर तू एकादशनी केव्हा करूकच नाही का रे? भटजी तुका कळण्यासारख्या म्हणता काय? भटजी भटजी जे येतात ना ते तुका कळा होय म्हणून म्हणतो की तू फक्त डोळे ढाकून ना दुर्वा घेऊन फक्त फक्त दूध वरते टाकूचा हा तुका, काय तुका काय कळत नाही. पुन्हा म्हण म्हणा इसरे होता पुन्हा म्हण पुन्हा म्हणा श्री गणेशाय नमः. नारदोवाच प्रणेशिसा देव गौरीपुत्र विनायक भक्त वात स्मरेत सिद्धे प्रथम वक्रतुंडं च एकदन्तं द्वितीयकं तृतीय कृष्ण पिंगाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लंबोदर पंचपंच षष्ठ विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं दशमं विनायक एकादश गणपती द्वादश गजनं द्वादश एतानि नमामि. श्रीविघ्न पटेतरं न च विघ्नमेतस्य सर्वसिद्धिकर प्रवृद्ध्याति लभते विद्या धनाति लभते धनं पुत्राति लभते पुत्रं मोक्षाति लभते गतिं जपेत नादि स्तोत्रं षडिमास स्मरेत् लभेत. सहा महिन्यात एवढा गणपती स्तोत्राकडे ताकद हा की सहा महिने काय म्हटलं इथे ह्या स्तोत्राचा सहा महिने जर जपला तर तुझा कुठलं अडलेलं काम पूर्ण होऊ शकता. आणि दुसरी गोष्ट काय म्हणता, कोण चुकलो म्हणता, चोराचे हुंटे बाबा. दुर्जनम प्रथमम वंदे. बघा एक सुभाषित त्याका सांगता आता, दुर्जनम प्रथमम वंदे सज्जनम तदनंतरम. नेहमी कसा सांगा, आमका तुम्ही माना नको मानू, फक्त वागदेकर एकदा नाव सगळ्यांका माहिती आहे. ह्या ह्या दुर्जनाक फक्त किंमत द्या. दुर्जन पहिलो, दुर्जनम प्रथमम वंदे सज्जनम तदनंतरम. हस्त प्रक्षालन पूर्वात. बघा सुभाषितकारांना कसा सुभाषित दिला बघा, हस्त प्रक्षालन पूर्वात गुद प्रक्षालन व्यथा. तू ए ह्याका गेलास ह्याका गेलास ना दोन नंबरात जाता माणूस बघा. हक्ष प्रस्थालन पूर्वात गुद प्रक्षालन व्यथा. आधी हात धुता का आधी धुमान धुता हो? तुका बोला का खया मा? अरे मी काव्यात बोलत जातोय, तू फक्त वायफाय बडबड. आता सांगता की चूक कोणती झाली म्हणजे मी तिथे जाऊन सांग होया, जसं परीक्षा कोणतरी असताना तसं हे गुंडू चुकाक ना, हे तू चुकलं बाबा, अरे माका काय गरज, अरे तू कुटुंब प्रमुख असस, ए गुंडिया चेंडू मंडू गुंडू, तू कुटुंब प्रमुख असस, तुझी जबाबदारी हा. भजन कोणता, नाव कोणतं तर गुंडू सावंत बुवा, तालुका कुडाळ, ता-, वर्धे तालुका कुडाळ.
खाली कोण बसले आता तो एकनाथ धुरी तो आता येऊक नाही म्हणून काय तसे काय विषय नसतात. त्याका काहीतरी प्रॉब्लेम असतात तो येलो नसतात, अन्य अन्य कोणाका प्रॉब्लेम असतो तो कोण येवतो नाही. मग तिथे कोणची चूक झाली ह्या मी सांगायची माका गरज ना, तू चुकलंस ह्या मी सांगू शकते ना, जबाबदारी तुझी हाती. ए गुंड्या आता लिहून घेता, अजून शाळेत जाऊची तयारी करतोय की काय? तर हस्त प्रक्षालन पूर्वात गुद प्रक्षालन व्यथा. म्हणजे आधी माणूस काय करता, आधी धुमाल धुता आणि नंतर हात धुता. आता ह्यो काय करता देव जाणे, आधी हात धुता आणि नंतर त्याका हात घालता की काय तर काय माहित नाही बघा. हे अरे हे बघ, हे काव्या सुभाषित असं काहीतरी कथा कृत त्रेता द्वापार आणि कली, तो कृताक सत्य म्हणता म्हणजे तो योग दोनातला आई आणि बाबा तो एकच तो विषय काय नाही. पण तू कसं ठरलेला काय कृतयुगा म्हणजे सत्ययुगात अमुक झाला म्हणतो काय ध्यानधारणा. अरे हे सर्व गोष्टी कसे तुझे कायमच, पण ही जी आहे सुभाषिता वगैरे काय आता डायरेक्ट होता, आता काय ती एकत्र म्हणान टाकायचो लोक. आता बघ आम्ही कुठे आलो आता इथे रामेश्वर संस्थानकडे. रामेश्वर हे स्वयंभू देवस्थान आहे, त्याच्याबद्दल काय तू सांगू शकलास ना. तुझं अध्यात्म तेवढं आज काय गरज नाही त्या अध्यात्म. म्हणजे रामेश्वर ज्यावेळी हे रामेश्वराचा जीर्णोद्धार झाला त्यावेळी छत्रपती शिवराय शिवाजी महाराजांनी एक हजार होऊन दिले. एक हजार होऊन त्या एक हजार होऊनची त्यावेळची किंमत किती जरा सांगायचा प्रयत्न कर जरा. खूप अध्यात्माचा गाढो अभ्यासक म्हणतात हे का, अध्यात्म खूप चालता, तू कोणाक फोन कर, डायरेक्ट शोध होय आता कर. त्या एक हजार होनची किंमत किती बघा, एका कसा तोंड मुसक्या आवून टाकले काय ते बघा. शंभर टक्के मी सांगतो हे उत्तर सांगू शकत नाही. ह्या रची झालं की तो आता काय सांगतो बघा, ह्यो कुठलाही हाडता वडाची साल पिंपळाक लायता. ए बाबा पक्क्या गुरुचो चेलो असे पक्क्या भालचंद्र केळुसकर. त्यावेळी वडाची साल पिंपळा कोणी असलो काय प्रकार नाही. त्या एक हजार होनची किंमत किती मी तुका सगळं सांगू शकतोय. नाही तुका इला आणि जर नाक घसटलं तर सगळ्यांच्या पुढ्यात तर नाहीतर नाही. ए इतक्या म्हणता हे काय काय ता मी तुका चेंडू मुंडू गुंडू म्हटलंय तर जमात. अरे तू अरे गव्हर्नमेंट बघा ती स्कीम आणली. अरे कोणाचा ह्याचा नवनाथ संप्रदाय ठीक हा कान कोकर्णा. तू तो भाडोत्री माणूस ते केव्हा येतले बँकवाल्याने उकलतले ए चल म्हणून घ्या उठ तुका वाटेक राग होया. मका सांगता तू कुत्री अडकलास तर त्या सचिन हडकरांका भेट, मग ताबडतोब ते येणार रे. खरी गोष्ट हा.
सचिन हडकर यांचं सुद्धा इथे आम्ही एक नाव घेण्याचा प्रयत्न करतो बघा. आता आम्ही कुठे आज आलो? आचरे गावामध्ये. बरेच लोक भेटतात वाटे करताना बघा. अरे आज खुईला चाललास? अरे आचऱ्यात, आचऱ्यात कोण हा? गुंडो साव नाही, त्याचं नाव प्रचलित हा गुंडो. त्याका विजय, विजय म्हणून नावान कोण ओळखता काय बघा. ते विजय सावंत कुठे दिसले होते का? गुंडो झाल्या मात्र हा तो का नारळ लढायचा पिंगळू तिट्यावर. सगळ्या सगळ्यात मंडळी तो आमच्या वक्त काय कपड्याची वगैरे, आता याच्या वेशकोट काय तो लग्नात तरी सुद्धा जेणेकरून. होय, राधा शिरम्याक राधा तरी बरी. बघा त्याचा चरित्र. मिशी काढलास काय राधा सोबशील तू. बघा काय केस वगैरे बरे होते. वातावरण ह्याचं बघा आणि तो वेस्टकोट काढ बघा, दोन गडदे फक्त लाव होईल. राधा झाली. घे गड राधे घे गड कृष्णा कडेवर घे मोजीला वाणा. तर लोक विचारतात की आज खुश चाललास? अरे आज आचरे गावामध्ये त्या सचिन हडकर बाबू कदमाने आम्हाला आमंत्रित केलंय, तिथे चाललोय. डबल बरोबर आहे गुंडू सावंत बुवा आपल्या सोबतीला आहे बघा. आम्ही निघालो. त्यांनी नुसतं मुली मारतो असं गाणं गाणं कसं आहे बघूया. गाणं म्हणणार आम्ही निघालो तुम्ही येता का? आम्ही निघालो तुम्ही येता का? आलो तुम्ही येता का? आम्ही निघालो तुम्ही येता का? डबलवारीच्या सामन्याला तुम्ही येता का? डबलवारीच्या सामन्याला तुम्ही येता का?
वारीच्या सामन्याला
वेद बोलावण्या घातले गावाला, गजाननाच्या दर्शनाला, प्रेम आश्रमाला.
आम्ही निघालो तुम्ही येता का? तुम्ही येता का? आम्ही निघालो तुम्ही येता का?
भाद्राच्या महिन्यात वार्षिक उत्सवाला आप्त इष्ट ते आले आचरे गावाला.
सारा परिवार एक संग झाला, गजानन त्याने पूजिला, घ्याना दर्शन घ्याना. हंसासुर दैत्याचा वध हो केला, एकवीस दुर्वा त्याच्या आज पूजेला. चला हो त्याचे भजन करूया, भजनामधुनी सर्व करूया, याना गुरुजन याना. आता डायरेक्ट ढवळीत राहू असा नुसतं म्युझिक लावून उपयोग नाही. कुठला तरी म्युझिक एक इला पिक्चर इलो किंवा काय तर त्याच्यावर काव्य वेडावाकडं असं नका, एक चुकाय होऊ शकता. चुकी काढण्याचा वगैरे काय त्याच्यात विषय नाही. आता तुझा चुकला, वास्तविक पहिला नोटेशन चुकता मिळतं, एवढी फक्त माझी तुका आग्रहाची विनंती. मग तू कोणा ढकलतस ह्याच्याशी माका देणं घेणं काय नाही. मातीचा केला पशुपती. बघा हे सर्व काय बघा अध्यात्म, कोणाक किती येता काय येता ह्यापेक्षा श्रद्धा ही महत्वाची आहे. बघा मातीचा केला पशुपती, माती सकाय महती, माती माती माझी समावे, पूजा भगवंतासी पावे. बघा श्रावण मास आल्यानंतर आपण समुद्र किनारी जातो, त्या वाळूचं एक लिंग तयार करतो बघा, आणि त्याची बेल वाहून पूजा करतो. कोण अकरा वाहतो, कोण एकवीस वाहतो, कोण एकशे आठ वाहतो, अशी पूजा करतो बघा त्या लिंगाची. आणि एक माझ्यासारख्याने पूजा केली आणि गुंड्या सावतासारखं मागसून लोक त्याच्यात लात मारता आणि त्या पाण्यात जाता लिंग. मग त्याला महत्व नाही. ज्यांनी पूजा केली बघा त्यांनी श्रद्धेने केली. म्हणून म्हटलंय की माती माती माझी समावे, पूजा भगवंतासी पावे. तुका गुंड्या किती किती अध्यात्म येतं ह्याचा महत्व नाही, ज्या स्थानात कुठे असतो आणि त्या स्थानाची महती ह्याला महत्व आहे. म्हणून तुका सांगतो की ते छत्रपती शिवरायांनी एक हजार होन दिले, त्या होनची किंमत किती ए आजच्या चालू व्यवहारात किंमत किती, टोळे वगैरे ते तुका जमाचे ना, टोळे किती मासे किती ह्या सांगायला जमाचा नाही, पण आकडेवारी तरी निदान सांग. हे बाकीचे प्रश्न बाजूक रवाने. तू खूप बोलतो पोपटावर रे, तुका वाटतं की माकाच बोला घेता, असं काय नाही. सांगता काय ही भरड्याच्या बारी असती होती तर अशी वाटा फिरतली असती. मग हे समजा व्हाय होता काय आता इथे रवाची काय शणपान नाही, अरे भराड काय देऊळ काय, अरे त्या स्थानात महत्व आहे ना. म्हणून तर म्हटलं मी की माती माती माझी समावे, पूजा भगवंताशी पावे. श्रद्धा श्रद्धा ही महत्वाची आहे बघा. म्हणजे त्याका वाटलं की आपली चूक काढता नव्हती, येऊन सांग व्हायचा बघ तो अमुक चुकलो को, तो झामधून चुकलो नाही तो पकवाजी चुकलो, ह्या सांगितलं काय तो आहे जरा आणखी गुंड्याची कॉलर काढ जरा. पण मी असं सांगत आहे की कुटुंब प्रमुख तू असत, चालक तू असत, ह्या सगळ्या चुकला तुझा हा लिहून भरपूर घेतलं ना. आता बघा पाठे पाठ करतो. सांगता काय तुझ्या गजरापर्यंत थांबवून दाखव. मंडळी तुम्हाला एक विनंती आहे की ह्यो काय करतो लो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, पंडित जवाहरलाल नेहरू ह्या सगळ्यांची गाणी ना आता लिस्ट काढतलो आणि त्या गायत राहतलो. काय तुम्ही एक वाजले का कंटाळा त्रास ऐकला, ह्यो पाऊस लागता जोरदार आणि अनेक दिवस कार्यक्रम इथे असल्यामुळे तुमका कसा डेली येऊचा आहे इथे, त्यामुळे तुम्ही काय करता आता एक वाजलो आता काय करूया जाऊया उद्या पुन्हा येऊचा. त्यांनी आता ती आयडिया ठरवून ठेवली आहे की सांगलं येतं लोकमान्य टिळक, लोक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, पंडित जवाहरलाल नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बा बाळासाहेब ठाकरे, नारायणजी राणे, किती काय घे बघा तो गजर नाही, गजर त्याचा दोन तीन ओळीचो असतो लोक. तुम्ही फक्त तुम्ही कंटाळून त्याने गेलास काय ह्यांनी गजराक सुरुवात केला, श्रीराम जय राम जय जय राम. याची आयडिया ती म्हणा ती सांगेन की तू वाक्यकडा फक्त गजरा त्याचा थांबवून दाखव. पण आम्हा ए मला बाबू कदमांची एक विनंती आहे की तुम्ही माळी ना लावू नको, थोडक्यात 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 आठवीत चला. पण तू काय केलं, थोडक्यात थोडक्यात आठवीत गेलंस, गजरा घेऊन फक्त कुठो ठोकतो खाली. हा कुपळाचो नाही हा काय ना हा तास दिला अर्धो तास म्हणजे ह्याका काय माहिती आम्ही काय सांगायचं आम्ही बुवा हे केळुसकर बुवा आम्ही आमचा टायमच माहीत नसता. भजनाक सुरुवात केली की आम्ही टाइम बघत नाही, तरी बुवा वाटाणे उकाटतं की उसळ शिजता की कोणचे असं भजन, त्याका भजन म्हटलं गेला की केळुसकर बुवाने एक मका शिकवण दिलेली आहे की भजन करते वेळी ना तरी काय बघायचं ना, तरी वाटाणे शिकतं की काय झाला की आपण भजन करीत राहायचा. मानासाठी नाही झालो भजनाचा दास. ए मानपान नाही लिखाण किती करता बघा. अरे त्या टायमाक जर तू शिकला असतस आज दिसत बारीक नसतस, अमेरिकेत थायलंडला गेला असतस. हा नाही असा ग्रॅज्युएट माणूस आहे, माणूस ग्रॅज्युएट हो, पण एक आता गणपतीन बघा व्यासा व्यासरचित महाभारत ना, ह्यो शाळेत ज्यावेळी होतो त्यावेळी गुरुजींनी काय केल्यानी फळ्यावर महाभारत असो शब्द लिहिल्यानी, फळ्यावर काय केल्यानी महाभारत. सांग मुंड्या महाभारत कोणी लिहिले? काय गुरुजी माका एडो समा आता सांग, तुम्ही अतिशहाणे वाटता की काय? ओ तुम्ही आता लिहिलास महाभारत आणि माका सांगता गुंडू सांग माका महाभारत कोणी लिहिला हो ना? इतकं ह्यो शहाणो माणूस हा, हुशार किती बघा. फक्त गुरुजींनी फळ्यावर लिहिले आणि फक्त तो खडू घेतले आणि महाभारत हो शब्द लिहिले आणि एका विचारतात गुंडू सांग महाभारत कोणी लिहिले? तो व्यासरचित व गणपती वगैरे होतो, ह्या काय अध्यात्म सांगतो माणूस, पण त्या टायमात विसरलो. तो म्हणता गुरुजी काय माका येड्या काढतास तुम्ही होलो हो, आता आहे तर आता निघता माझ्या पुढ्यात लिहिलास महाभारत आणि सांगतास कोणी लिहिला माका सांगाव ना. हा हे आणि काय व्हायचं काय लागतं नक्की? फोडणे पत्ती लागता, पत्ती, कढीपत्ती, कढीपत्तो. पण त्या कढीपत्त्याचा काम किती? तो तू तडतडा भर तडतडा पुरतो असता. डाळीत घाला बघा, डाळीत त्याका टेस्ट येता म्हणून घालतात, पण तो आरोग्यात सुद्धा चांगलो हा, पण नंतर त्याका बाहेर काढून टाकतात. तसे तुझी परिस्थिती झाली हा, ह्याका बाहेर फेकलेलो हा म्हणून तो माझ्या अंडा केव्हा तरी गावता. तो दे पब्लिकाक पटला. काही काही गोष्टी असे महत्वाच्या होत. गुंडू म्हणजे तू खूप शा स्वतः शाणो समजा नको. तुका वाटतं की अध्यात्म, अरे अध्यात्माची आज गरज नाही ते, आज ह्या रामेश्वराबद्दलच बोलायचा हा तुका. आणि तू म्हणून तुका मुद्द्यात तो ठेवलाय की एक हजार होन जे छत्रपती शिवरायांनी रामेश्वराच्या जीर्णोद्धारासाठी दिले त्या होनची किंमत सांग तू. मग हे काय त्याला युट्यूब चालू हा, जनते पुऱ्या महाराष्ट्रात कळतला की गुंडू सावंतला अध्यात्म किती येता बाबा. पुराणातल्या कसा पुराणातला विषय तुका सांगतो, युट्यूबला गेला काय पटकन गावता का रामाची सीता कोण? आ? ज्यावेळी रावणाने सीतेचं हरण केलं तो जटायू पडला. कुठे पडला? नाशिकला. नाशिक नाशिक जो जटायू जटायू पडलो ना तो नाशिकला, त्या जटायूचं तिथे मंदिर सुद्धा. तेव्हा त्या तुका अजून माहीत नसतं कदाचित. सांगता काय काय म्हणजे जा कोणतरी दाखवायचा एखादं हे नवीन पोरगे कीर्तनकार शिकवतात ना त्यांच्याकडे जातो दे बाबा काय सध्या का ह्या सध्या फेमस ह्यातला जाऊन दोन गोष्टी सांग काय हे नाही हो ना त्या पाठ करून तो काय मांडणी केल्यानंच. आता जटायू कुठे मरण पावलो ह्यो त्याका माहीत नाही. तो आता म्हणतो नाशिक, नाशिक सांगले म्हणतो ह्यो तुका काय बनवायचा वाशिकून सांगतो वाशिक खडी गावा नाही तर तुका फाशी मगे.
चला रूपाचा अभंग घेतो, अधिक वेळ सुद्धा तुमचा घेत नाही. की बाबू कदम म्हणतील की वागदेकर बुवा म्हणजे त्यांनी आधीच बोललो की हातीत बारी भेटली काय सोड सोडूक बघणार नाही, बडबडीत राहता, बडबड खूप असता, तसा काय नाही. तुका देतय ना, तुझं अर्धा तास बघूया ना. मग तुम्ही मायबाप मंडळी, मायबाप प्रेक्षक हो, तुम्ही सुद्धा हला नको की बघूया दोघांचे पूर्ण होऊन दे आणि शेवट बारी संपेपर्यंत तुम्ही राहा. असेच आम्ही एकामेकात बडबडीत राहतो, काही विषय काय नाही. तो आता भयंकर तऱ्हेने अभ्यास सुरू केलो. अभ्यास दांडगो तुझो व्हायचे वही वगैरे आता परतूक लागलं की हेका झळ पोचली आ, निकती ना निकती झळ पोचली आ, काय सून कीड लागली वाटता नाही. पण माणूस स्वभाव गुण येत ना सिंधुदुर्गात ना त्याला काय आहे बोला, निर्लज्ज म्हणा, नालायक म्हणा, बेशरम म्हणा, तेव्हाही समोरच्या बुवाक चिडणार नाही तो. आणि तसं सामान्य कोणतरी गावलो का त्याची खाट ह्यांनी घातल्यानंच त्याका म्हणतात गुंडू सावंत. ह्याचं नाव प्रख्यात का झाला गुंडू सावंत, तालुका कुडाळ वर्धे, खरोखर वरदे. कारण काय तो बारीक सारीक गावले काय चिरडून टाकलं समजा होई, पण माझ्या वांगडा त्याचा जमत नाही. त्याका माहिती आहे औषध पर रोगावर ताता औषध असताना कसा खुचो रोग हा त्याका तसा, अफ्रायटिस हा, डायबिटीस हा, तसा औषध. अरे काय डायबिटीसवर काय मोठं स्वरूप. आता इथे अनेक लोकांका बघा डायबिटीसवर प्रॉब्लेम आहे. हो, ही आज बघा हे रामेश्वर म्हणजे शिवलिंग, हे बेल बेलपत्र आहे बघा, बेलाच्या पानाचा जर रस प्याला तर डायबिटीज कायमचा गायब होतो बघा. म्हणजे गोमूत्र सुद्धा, गाईचं गोमूत्र पिलं तरी डायबिटीज गायब होतो. आता ह्याका काय हा, ह्या नक्की वळखाक जमाता ह्याका पासलो पाडून मशीन होते ठेवची लागतली, मग हे कळतलं ह्याका डायबिटीज हा काय काय कसलो रोग हा, ह्याका काहीतरी रोग हा नक्की, पण तो सांगाक येणार नाही फक्त. ह्यो केव्हा केव्हा बाहेर पडता तो. आता हसता बघा, काय बा किती विद्येची किती अपमान करता बघा. ह्याका मा जिभेक लायता बोट आणि त्या पाना परतता. हा काय गुंड्या, अरे इथल्या इथे लोकांका मॅड करता तू, अध्यात्म सांगणार माणूस, विद्येची देवता सरस्वती, आणि तिका तू ना ए जिभेक लायतोस, ह्याका लायतोस, पुन्हा हडेक लायशील ना. हा? काय माणूस तू. अरे केव्हा असं काय झालं ना, पान ना करत ना तो लेख वेळ अधिक लागत, अशी दोन धर, अशी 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 बाजू कर ना, जिभेक वाटे धुकी लायतं कसलं माणूस तू, तुझ्याकडे विद्या रवा तुझी, आज तुझी वाटा काशी झाली आहे जवळजवळ, म्हणजे सकाळी तुका फाशी. असू दे, रूपाचा अभंग घेतो.
आ पाहता मुख रूपी गुंतले मन, दृष्टी ना फिरे माझी, हिरावले लोचन, दृष्टी ना फिरे माझी, हिरावले लोचन, दृष्टी ना फिरे माझी, हिरावले लोचन. वर्णो मी ते ध्यान, काय वर्णो मी ते ध्यान, गेलो विसरून या देह भान, गेलो विसरून या देह भान. पीतांबर कटी तोडर काचे, पीतांबर कटी तोडर, गळा कंठी कुंडले मनोहर, गळा कंठी कुंडले मनोहर. तुझी नागिरे माझी लावले लोचन. एका फुलाला जनार्दना, एका फुलाला जनार्दना. एक मर्मबंधातली ठेवही देवमय, बंधातली ठेवही देवमय. ठेवी जपोनी सुखाने सुखवी जीव, ठेवी जपोनी सुखाने सुखवी जीव. मकरंद ठेवा लुटण्यासी आला, मकरंद ठेवा लुटण्यासी आला. माझी जीवाला सुखाचा मनी आली, माझी जीवाला सुखाचा मनी. मर्म बंधातली ठेवही देवमय, बंधातली ठेवही देवमय, बंधातली ठेवही. एका फुलाला जनार्दना, ऐसे लावण्य देही मना, ऐसे लावण्य देही मना. तुझी नागिरे माझी लावले लोचना, लावले लोचन, लावले लोचना.